नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. एका ताईंची कमेंट होती की मच्छी कशी साफ करायची ती दाखवा. ते बांगडे साफ कसे करायचे ते दाखवते. हे त्याचे कल्ले आहेत ना, ते काढून टाकायचे, कैचीने काढायचे, पटकन निघतात. आणि इकडे साईडला आहे ना हे पर त्याचे, ते पण आपल्याला काढायचे आहेत. पहिली शेपटी कापायची नाही. डोक्याचे हे अशी साईडची हे असतात ना भाग, तो पण तुम्ही काढून टाकू शकता. किंवा तुम्हाला डोक्याचा रस्सा करायचा असेल ना, असं पण तुम्ही डोकं कापू शकता. त्याच्यातली ही घाण आहे ती काढायची. हा काळा भाग असतो ना तो काढायचा. आणि जर तुमचा मोठा बांगडा असेल तर तुम्ही याचे 2 तुकडे करायचे, किंवा तुम्हाला असंच ठेवायचं असेल तर असंच पण ठेवायचं. आणि जर फ्राय करायचे असेल ना तर त्याला सुरीने असे मध्ये चिरा द्यायच्या आणि फ्राय करून घ्यायच्या आणि शेपटी कापून टाकायची. अशा पद्धतीने सर्व बांगडे आहेत ते साफ करून घ्यायचे.
ही ना छोटीवाली कर्दी आहे, हिचा पुढचा मागचा भाग काढायचा आणि हा मधला भाग काढायचा. काही जण ना पुढचा मागचा काढतात पण हा मधला काढत नाहीत, आम्ही हा मधला काढतो. अशा प्रकारे साफ करायची आणि 4-5 वेळा स्वच्छ अशी धुवून घ्यायची. ही छोटी कर्दी आहे ना टोमॅटोवर परतून खूप छान लागते आणि भात पण छान लागतो.
कोळंबी घेतलेली आहे, तिला आपण साफ करून घ्यायची. बाजारातून आणली ना की एकदा स्वच्छ धुवून घ्यायची आणि तिला साफ करून घ्यायची. आणि त्याच्यामध्ये हा दोर असतो ना तो काढायचा. हा जर तुम्ही दोर काढला नाहीत ना तर पोटाला त्रास होतो. आणि तिला 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची. पाव चमचा हळद, अर्धा चमचा मीठ आणि 2 चमचे आगळ ह्या कोळंबीला चोळून साईडला ठेवून द्यायची. कढई गरम करायला ठेवायची, 2 चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं ना की 4 मोठे कांदे आहेत बारीक चिरून घालायचे. त्याच्यामध्ये 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घालायची आणि कांदा नरम पडेपर्यंत परतून घ्यायचा.
कांदा आपला चांगला नरम पडलेला आहे. मध्ये 2 चमचे आलं, लसूण, मिरचीची पेस्ट घालायची. लसूणचा उग्र सुवास जाईपर्यंत याला परतून घ्यायचे. हे 2 टोमॅटो घालायचे.
टोमॅटो नरम पडेपर्यंत याला परतून घ्यायचं. अर्धा चमचा हळद घालायची. छोटे 6 चमचे घरचा लाल मसाला, 1 चमचा धना जिरा पावडर, अर्धा चमचा गरम मसाला. पावडरचे मसाले आहेत ते मिनिटभर परतून घ्यायचे आणि 2 चमचे कोथिंबीरचे देठ घालायचे. आणि टोमॅटो कांदा चांगला नरम पडेपर्यंत मिक्स करून घ्यायचं आणि हळद मीठ लावलेली कोळंबी घालायची. याला पण आपल्याला चांगलं मिक्स करायचं आहे. आपण कोळंबीला मीठ लावलेलं आहे, तो अंदाज घेऊन याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. चांगले मिक्स करून झालं ना की त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि झाकणावरती पाणी ठेवायचं. तेच गरम झालेलं पाणी कोळंबीमध्ये ओतायचं आणि कोळंबीला आपण आगळ लावलेला आहे त्याच अंदाजाने कोकम घालायचं आणि कोळंबी आपल्याला शिजवून घ्यायची आहे.
आपली ही कोळंबी आहे ना ती तयार झालेली आहे. तुम्हाला जेवढी सुकी पाहिजे, ओली पाहिजे तशी तुम्ही करू शकता. गॅस बंद करायचा.